शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण गेली अनेक दिवसांपासून किंवा वर्षांपासून तिथे आपला गाळ्यामध्ये व्यवसाय करताय आणि या संदर्भात अनेक अडचणी आपल्याला आलेल्या आहेत. पोट भाडेकरू म्हणून आपण तिथं होता आणि आपण मागणी केली होती आणि त्याचा वाद निर्माण झाला होता. सोशल मीडियावरची चर्चा झाली. एकंदरीत आज या संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समितीने पत्रकार परिषद घेतली, यावर आपलं काय मत आहे, काय तोडगा निघाला?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी गेल्या 6 वर्षापासून एक व्यापारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचा परवानाधारक व्यापारी म्हणून तिथे व्यवसाय करत आहे. मी पोटभाडेकरू होतो, परंतु आता कृषी उत्पन्न बाजार समिती आणि माझ्यामध्ये जो काही वाद निर्माण झाला होता गाळा मला गाळा मिळण्यासाठी, तो माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मध्यस्थीने आम्ही अखेर त्याला पूर्णविराम मिळाला आहे. आणि त्यांनी असं ठरवलं आहे की त्यांनी असा निर्णय दिला की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये मला ते नवीन गाळा बांधकाम करून देणार आहेत.
एकंदरीत अनेक आपले आरोप होते किंवा अनेक मागण्या होत्या, नेमक्या काय मागण्या होत्या आणि त्या संदर्भात आपला काय खुलासा?
माझी मागणी एकच होती की मी जो व्यवसाय करत आहे तो गाळा मला मिळावा, कारण मला दुसऱ्या ठिकाणी दुसरं म्हणजे नवीन सेटअप करणं खूप जड जाणार होतं, परंतु केंद्रीय मंत्र्यांच्या मध्यस्थीने अखेर हा प्रश्न मार्गी लागला.
आपली अडचण ज्यावेळी सोशल मीडियावर आली त्यावेळी अनेक सहकाऱ्यांच्या आपल्या बाजूने प्रतिक्रिया आल्या, त्यांनी समर्थन दिलं आणि आपल्याला गाळा मिळावा अशी इच्छा व्यक्त केली, यावर आपलं काय त्यांच्या बाबतीत?
सर्वप्रथम मी आपल्या पत्रकार बंधूंचे, सर्व पत्रकार बंधूंचे आभार मानेल की त्यांच्यामुळे हा विषय खरं तर मार्गी लागला. सोशल मीडिया हे खूप मोठं वेपन आहे, त्याच्यामुळे मला आज न्याय मिळाला. आणि सोशल मीडियावर बोलणाऱ्या माझ्याबद्दल ज्यांनी ज्यांनी कृतज्ञता व्यक्त केली त्या सर्वांच्या मी आभारी आहे.